श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थान पिठापूरला इथे आपण आलेलो आहोत. हे पिठापूरचं प्रवेशद्वार आहे. इथे लाडू काउंटर आहे आणि प्रसादही आपण घेऊ शकतो. आणि ही जेव्हा गर्दी असते तेव्हा या अशा रांगा केल्या जातात भाविकांच्यासाठी. इथे आपण नारळ घेऊ शकतो या आजोबांकडून प्रसाद. आणि हे प्रसादालय आहे. इथे ज्यांना रुद्राभिषेक वगैरे करायचा आहे तर इथे आपण रुद्राभिषेकही करू शकतो. हे ज्याने आम्हाला प्रसाद दिला ते आमचे काका. छान असं इथे केळीच्या पानांची, केळीच्या घडाची इथे सुंदर सुबक अशी मांडणी करण्यात आलेली आहे प्रवेशद्वारापाशी. आणि इथूनच भाविक आज श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती आणि दत्त महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. इथे आवळ्याची, औदुंबराचंही झाड आहे. दत्तगुरू म्हणजे आवळ्याच औदुंबराचं झाड असलंच पाहिजे. तर आज आपण पिठापूरला आलोय. हा सुंदर असं गोपुरम आहे. तेही आपण म्हणजे दक्षिण भारतात जसं गोपुरम असतं तसं त्या पद्धतीचं सुंदर असं गोपुरम आपण पाहू शकतोय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार प्रेक्षको, आपण आज पिठापूरला आलेलो आहोत. पिठापूर हे दत्त महाराजांसाठी प्रसिद्ध आहे, त्यांचं तीर्थस्थान आहे आणि यासाठी भाविक भारतभर आणि देश परदेशातून देखील येत असतात. पिठापूरचं महत्त्व तर आपण जाणतोच की इथे येणाऱ्याचं प्रत्येकाचं आयुष्यच बदलून टाकणारं असं हे तीर्थस्थान आहे, हे जन्मस्थान आहे. श्रीपाद श्री वल्लभांची मूर्ती तसंच नृसिंह सरस्वती आणि दत्त महाराजांची मूर्ती आपण इथे पाहू शकणार आहोत. आणि आता आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. आपण पाहतोच आहोत भाविकांची सकाळपासूनच रीघ लागलेली आहे आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. प्रेक्षक हो, आपण पाहतो आहोत आपण दत्तगुरूंचं वाहन गाय आणि गाय स्वरूप आई माता गोमाता हिला आपण इथे प्रसाद देत आहोत, नमस्कार करत आहोत. इथे गोपूजा होते आणि बऱ्याचशा महिला वर्ग इथे गोपूजेमध्ये समाविष्ट होतात. महाराष्ट्र, कर्नाटक म्हणजे दक्षिण भारत, उत्तर भारतातून असंख्य भाविक दत्त महाराजांचे भक्त इथे पिठापूरला येत असतात. हे पिठापूरचं सुंदर असं मंदिर आपण आता पाहत आहोत.
ही देवळाबाहेरची सगळी दुकानं प्रसादाची आणि खाऊची. आणि हा प्रसादाचा मार्ग आहे, म्हणजे इथे आपल्याला प्रसादालय आहे, इथे आपण प्रसाद घेऊ शकतो. प्रसादालयामध्ये आपण पाहतोय इथे इडली किंवा भगर किंवा सगळे साऊथ इंडियन पदार्थ दिले जातात आणि इथे ही दुपारच्या नाश्त्याची तयारी होत आहे.
dattatreya Digambara Datta Digambara Datta Digambara Datta Digambara Hanumantha.
ओम सर्पेभ्यो हवस्तुष्टम् आश्रेषायेषामुदयन्ति चेतः ते अन्तरिक्षं पृथिवीं क्षितिं तेन सर्पासोऽहममागमिष्ठाः ते रोचने सूर्यस्यापि सर्पाः ते दिवं देवे अनुसञ्चरन्ति तेषामाश्रेषानुयन्ति कामं तेभ्यः सर्पेभ्यो मधुमज्जुहोमि. ओम शान्तिः शान्तिः शान्तिः. ओम बागालं dattatreya नमाम्यहं प्रसन्नवदनं देवं भुक्तमुक्तप्रदायकं जनार्दनं जगत्प्राणं dattatreya नमाम्यहं. राजराज.